नमस्कार, मी गजानन धरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्राने त्या बातमीचा विस्तार. प्राध्यापक भास्कर इंगळे यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड. प्राध्यापक भास्कर इंगळे अनेक वर्षापासून आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत आहेत आणि संघटना बळकट करण्यासाठी ते सक्रिय आहेत. याच अनुषंगाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली. सदर निवड ही विदर्भ पक्षाचे अध्यक्ष संतोष इंगळे यांच्या एका नियुक्तीपत्राद्वारे करण्यात आली. याच निमित्ताने बुलढाणा येथे शासकीय विश्रामगृहामध्ये या पक्षाची बैठक घेण्यात आली. यावेळी पक्षाचे विदर्भ अध्यक्ष संतोष इंगळे यांनी पक्षाचे धैर्य धोरण आणि प पक्षाची भूमिका स्पष्ट स्पष्ट केली. या कार्यक्रमासाठी पक्षाचे पदाधिकारी अनेक उपस्थित होते आणि जिल्हा पदाधिका पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. या यामध्ये प्रमुख संजय सुखदाने, सरचिटणीस बुलढाणा जिल्हा, रवींद्र गवई उपाध्यक्ष बुलढाणा जिल्हा, संदीप शिंदे उप अध्यक्ष बुलढाणा जिल्हा, संजय आरा आराग मीडिया प्रमुख बुलढाणा जिल्हा, राजू आवारे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख बुलढाणा जिल्हा, अनेक प पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट. नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहता हे मायभूमी चॅनल आहे. जसं जसं की आपण पाहिलं की नगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या, आता होऊ घातलेल्या पंचायत समितीच्या निवडणुका काही आठवड्यामध्ये सुरू होत आहे. याच निमित्तानं रिपब्लिकन पार्टी हा रिंगणात उतरलेला आहे. जसे की आपण पाहिलं की आता रिपब्लिकन पार्टी हा पक्षांच्या पदांच्या नियुक्त्या करत आहे. याच अनुषंगाने भास्करराव इंगळे यांना जिल्हा अध्यक्षपद देण्यात आलेलं आहे आणि पक्ष बळकटीवर एक कशा तऱ्हेचं काम करतील, आपण यांची सरळ सरळ एक मुलाखत घेणार आहोत. काय सांगा सर, पक्ष बळकटीवर काय बोलणार?
हा, नमस्कार बंधुजनो. मी गेल्या पंचवीस वर्षापासून आंबेडकरी चळवळीत काम करतो आणि ह्या अगोदर मी विविध संघटनेचं जिल्हाध्यक्षपद भूषवलेलं आहे. मी <clears throat> ह्या अगोदर ह्या पक्षाचा जिल्हा कार्याध्यक्ष होतो आणि आंबेडकरी चळवळीत सुरुवातीपासून माझं पंचवीस वर्षापासून योगदान आहे. आता जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर हे साऱ्या गोष्टी आव्हानात्मक आहेत आणि मतदान, इलेक्शन हे आव्हानाच्या गोष्टी आहेत, तरी पण सर्व ताकदीनिशी आपल्याला पूर्ण संपूर्ण जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार टाकायचे आहेत आणि स्वतःच्या ताकदीवर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत जास्तीत जास्त लोक कसे निवडून येतील याचा प्रयत्न करायचा आहे. याचा या अध्यक्ष पद घेतलं आहे या निमित्तानं ग्वाही देतो आणि सर्व जे पक्षाचे पदाधिकारी आहेत यांना जास्तीत जास्त ताकद देण्याचा प्रयत्न करू आणि जिल्हा परिषद पंचायत समिती सर्वांच्या साक्षीनं, सर्वांच्या मदतीनं, सर्वांच्या ताकदीनं लढू असं मी सर्वांना जाहीर करतो आणि जिल्ह्यासाठी पण जाहीर करतो. ठीक, ओके.